आज दिवाळीचा ना पाडवा होता, त्याचीच ना तयारी चालू होती इथे माझी. मी रांगोळी काढत होते आणि चिवताई पुसायचं काम करत बसली होती. आता पाडव्याला नवऱ्याला आंघोळ घालतात उटणं लावून, त्याचीच तयारी चालू केली. मग बाप लेकीला दोघींना पण उटणं लावायला घेतलं. त्या दिवशी शूट करताना चिवताईनं बराबर उटणं लावून दिलं, पण आज काय माहिती चिडचिड करत होती, तिला घाण वाटत होतं. मग काय चिमणीच्या पप्पांनाच रंगरंगोटी करून घेतली आणि चिवताई तुमचं चालू दे म्हणून साईडला जाऊन बसली होती. नंतर चिमणीचे पप्पा बोलले, तुला कोण लावायचं, मी लावतो ये. आधी प्रत्येक दिवाळीला मम्मी उटणं लावून ना मोती साबणाने आंघोळ घालायची सगळ्यांना. प्रत्येक सणासोबत माझ्या आठवणी जोडलेल्या आहेत, पण चिमणीचे पप्पांना मला कोणत्या सणाला नाराज करत नाहीत, त्यांचं त्यांनी ना मी हॅप्पी होईल याचा प्रयत्न करतात. आणि नंतर सगळ्यांनी आंघोळ करून घेतली आणि ओवाळायला पण घेतलं लागलंच, कारण आज पूर्ण दिवस एवढी सगळी कामे आहेत ना, पूर्ण दिवस बिझीच आहे. साहेबांचा आशीर्वाद सुद्धा घेतला बरं का. गिफ्ट मागितलं तर गिफ्ट मध्ये हात द्यायला, गिफ्ट मीच घेतलेलं नाही त्यांच्याकडे, त्याचं पण एक कारण आहे, ते नंतर सांगते. आता इथे आमच्या लक्ष्मीला सुद्धा ओवाळून घेतलं, पण आमची लक्ष्मी निघाली आगाव. म्हण बाई आधी पाया पड तेव्हाच आशीर्वाद देते. काय सांगावं या चिवतायचे नखरे. नंतर ना माझ्या काजू कतलीला काजू कतली खाऊ घातली आणि पुन्हा ड्रेस चेंज केला, कारण त्यामध्ये खूप जास्त गरमत होतं तिला. आता आज ना पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर चिमणीचे जावळ काढायचे होते, त्यासाठीच ना थोडीफार खरेदी राहिली होती, ती करण्यासाठीच ना आम्ही सगळेजण निघालो होतो. मग काय जायच्या आधीच थोड्याफार व्हिडिओच्या क्लिपा शूट करायचं काम चालू होतं आमचं. खरं तर चिवताईचं जावळ लवकरच काढायला पाहिजे होतं, पण काही कारणामुळे ना मी काढलं नाही. आणि आम्ही मामासाठी कपडे आणायला गेलो होतो, पण तिथेच ना स्वामींचा मठ सुद्धा आहे. म्हटलं आधी जाऊन स्वामींचं दर्शन घ्यावं, कारण मागच्या वेळी चिवताईला इथं आणलं होतं ना, ती खूप जास्त खुश झाली होती. तिचं आणि स्वामींचं ना एक वेगळंच नातं आहे. मग स्वामींचा आशीर्वाद घेतला आणि गेलो कपडे घ्यायला. आणि आमचं वादळ ना कुठं जरी गेलं तर काही शांत बसत नाही. आणि तिथेच ना बाहेर हा किल्ला बांधलेला दिसला. पुन्हा गावाकडच्या दिवाळीची आठवण आली. आता जावळ काढण्यासाठी लागणारं सामान सुद्धा राहिलेलं होतं, मग तेच ना पूजेचं सामान घेऊन टाकलं आणि घरी निघून आलो आणि लगेच ना तयारीला सुद्धा लागलो आत्तीन मी. नंतर आईने दिवाळीसाठी घेतलेली साडी सुद्धा घातली, कारण गरमी तर होती, पण आईची इच्छा होती की घालावी म्हणून घालून टाकली. पुन्हा सगळे दिवे वगैरे लावून घेतले. तसं साधं सिंपलच पण छान डेकोरेशन झालं होतं. मग काय फायनली एक वर्षानंतर चिमणीचं जावळ काढलं. आता जावळाची बट तर काढलेली होती, राहिले होते ते सगळ्यांचे आहेर. आणि चिमणीच्या जावळाचा आणि पाडव्याचा ना मोठा ब्लॉग सुद्धा शूट केलेला आहे, तो नक्की बघा, कारण या छोट्याशा ब्लॉग मध्ये ना जास्त गोष्टी शेअर नाही करता येत. तसं जावळ कसं काढतेत काय ह्या गोष्टी तर माहित नव्हत्या, पण सगळ्यांना विचारून ना सगळं व्यवस्थित पार केलं. मी विचार केला नव्हता तेवढं छान ना चिवताईचं जावळ निघालं. आता चिमणीच्या आत्तीला सुद्धा आहेर केला, एकीकडून ही आत्ती लागते ना एकीकडून मामी, आणि माझ्या प्रत्येक कामामध्ये ना हिचाच हात असतो. आणि हो, चिवताईचा फायनल लुक बघा असा काही आहे. बघा माझं वादळ ओळखू येतंय का नाही तुम्हाला. तिच्या डोक्यावरचं वजं खाली झाल्यामुळे मॅडम तर आमच्या खुश होत्या, नाराज तर मीच होते.